नमस्कार, मी ललिता आसटकर. बऱ्याच मैत्रिणींचे फोन येत आहेत की मॅडम, ई के वाय सी करत असताना फार अडचणी येत आहेत. अगदी सोपं आहे, थोडासा प्रॉब्लेम येतो, एकदा दोनदा आपल्याला ते करावं लागतं, थोडं संयमाने घेतलं तर होऊन जाते. पण हे करत असताना आपल्याला आपण बघितलेलं आहे की आता नवीन आवृत्ती आलेली आहे वीस पॉईंट नऊ. ती प्ले स्टोअरवर जाऊन पहिल्यांदा आपल्याला अपडेट करणं गरजेचं आहे. त्यानंतरच आपल्याला जे काही नवीन बदल झालेले आहेत ते आपल्याला पोषण ट्रॅकरला पाहावयास मिळतील. म्हणून पहिल्यांदा प्ले स्टोअरवर जाऊन अपडेट करणं खूप गरजेचं आहे. आणि त्यानंतर मी ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही स्टेप्स सांगितले आहेत ते त्या तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुम्हाला सहज सोप्या रीतीने करता येईल. पहिल्यांदा मोरमध्ये जायचं, व्ह्यू प्रोफाईल किंवा प्रोफाईल बघा, ज्या अंगणवाडी ताईंचं नाव येतं आणि त्या ठिकाणी व्ह्यू प्रोफाईल असतं, त्यावरती क्लिक करा. जर तिचं ई के वाय सी पूर्ण झालेलं नसेल तर तिथे complete E K Y C म्हणून येतं, त्यावरती टच करा, आधार नंबर टाका, तिथे असलेला कॅप्चा टाका आणि ते टाकल्यानंतर तिचं रजिस्टर्ड मोबाईल आहे त्या मोबाईलवरती ओ टी पी जातो. तर तिथे जो मोबाईल रजिस्टर्ड असेल त्याचे शेवटचे चार अंक आपल्याला दिसतात, म्हणजे आपल्याला तिला सांगायला सोपं जातं की ह्या या नंबरवर तुझा ओ टी पी आलेला आहे, लगेच मला दे, आणि तो आपल्याला त्यामध्ये टाकून करायचा आहे. कदाचित त्या ओ टी पीनी जर आपलं होत नसेल तर फॉरगेट फॉरगेट पिन करा आणि त्याच्याच खाली डेट ऑफ बर्थ येते, तर ती डेट ऑफ बर्थ अगदी बरोबर टाका. त्यानंतर परत पिन मागतं, तर जो काही आपल्याला ओ टी पी आलेला असेल तोच ओ टी पी जर आपण त्या ठिकाणी टाकला तरी तो घेतो आणि सक्सेसफुलीचा असा मेसेज येतो, go to your go to go टूचा message येतो. त्यावरती तुम्ही जर क्लिक केला आणि परत आतमध्ये जाऊन जर बघितलं तर complete E E K Y C complete म्हणून येतं आणि त्याच्यासमोर दोन ग्रीन रेषा आल्याचं आपल्याला आढळतं. कधी कधी काय होतं, एक दोन तीन अटेम्प्ट झाल्यानंतर आपलं अकाउंट काही वेळासाठी लॉक होतं, परत आपल्याला एक तासांनी प्रयत्न करायचा आहे, पण होतं मात्र नक्की. पण त्यासाठी आपला आधार नंबर जो आहे तो ज्या मोबाईलशी रजिस्टर्ड आहे तो मोबाईल आपल्याजवळ असणं गरजेचं आहे. नसेल तर त्या अंगणवाडी ताईंना तुम्ही नव्याने ते अपडेट करून आणायला सांगा, म्हणजे आपल्याला ई के वाय सी करायला कठीण जाणार नाही. तर आपण बघूया की ई के वाय सी पोषण ट्रॅकरमध्ये ई के वाय सी आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे. आज आपण बघतोय की ई के वाय सी करत असताना आपण कुठल्या गोष्टी प्रकर्षाने बघायला पाहिजे. सर्वात आधी हे जे पोषण ट्रॅकरमध्ये नवीन व्हर्जन आलेलं आहे वीस पॉईंट नऊ, हे प्लेस्टोअरवर जाऊन आपल्याला अपडेट करायचं आहे. आता आपण मोरमध्ये व्ह्यू प्रोफाईल, मोरमध्ये गेल्यानंतर अशा प्रकारची स्क्रीन येईल. वर वरती त्या अंगणवाडी ताईंचं नाव येते आणि त्याच्याखाली व्ह्यू प्रोफाईल किंवा मराठीमध्ये असेल तर प्रोफाईल बघा असं त्या ठिकाणी येतं. आम्ही ह्या अंगणवाडी ताईंचं ई के वाय सी केलेलं आहे, त्यामुळे ते कंप्लीट आलेलं आहे. इथे बघा तुम्हाला ग्रीन दिसतंय, दोन रेषा आलेल्या आहे, तिच्या आधारच्या समोरही आलेला आहे, तिच्या फोन नंबरच्या समोरही आलेला आहे. याचाच अर्थ की तिचं ई के वाय सी ही पूर्ण झालेलं आहे. पण आता आपण आता त्याच अंगणवाडीमधल्या मदतनीस ताईचं बघूया की ई के वाय सी आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे. आणि अंगणवाडी ताईचं करत असताना व्ह्यू प्रोफाईलमध्ये जायचं आहे आणि आता मी ज्या स्टेप सांगित आहे त्या स्टेप त्याही ठिकाणी तुम्हाला फॉलो करायचे. आता आपण पाहू की मदतनीस ताईचं अपडेट ए डब्ल्यू एच प्रोफाईलवरती क्लिक करा आणि इथं बघा निळ्या निळं दिसतंय complete E K Y C आणि या ई के वाय सीच्या समोर कुठल्याही रेषा आलेला नाही आहे. याचाच अर्थ यांचं E K Y C pending आहे, ते आपल्याला करायचं आहे. इथे कंप्लीट ई के वाय सीवरती आपण क्लिक करतो आहे. त्यानंतर इथे एंटर आधार नंबर, आता जो आधार नंबर आहे तो आधार नंबर आपल्याला बरोबर या ठिकाणी टाकायचा आहे. आणखी हा जो लाल अक्षरामध्ये कॅप्चा दिसतोय याच्यात कुठलीही चूक करायची नाही. तो जर कॅपिटल असेल तर कॅपिटल टाका, स्मॉल असेल तर स्मॉल टाका, जे डिजिट दिसत आहे तुम्हाला ते टाका, नंबर असतील तर नंबर टाका, परंतु त्या ठिकाणी असलेलं जे कॅप्चा आहे तो बरोबर टाका. पुन्हा बघून घ्या की आपण टाकलेलं बरोबर आहे किंवा नाही. आणि त्याच्या खाली ग्रीन याच्यामध्ये हे ओ टी पी आता त्यांना गेलेला आहे. जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर असेल त्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी जातो. तर आपल्याला या ठिकाणी एक लक्षात ठेवायचं आहे, शेवटचे चार डिजिट या ठिकाणी दिसत आहेत, जे जो मोबाईल नंबर रजिस्टर्ड आहे ते चार डिजिट आपल्याला दिसत आहेत. म्हणजे हे अगदी सोपं होतं की आपण त्या अंगणवाडी ताईंना किंवा त्या मदतनीस ताईला सांगू शकतो की हा हा तुमचा मोबाईल नंबर आहे की ज्याचे शेवटचे शेवटचे नंबर हे आहेत, त्यावरती ओ टी पी गेलेला आहे. आणि ओ टी पी गेलेल्यानंतर तो आपल्याला विदिन दहा मिनिटाच्या आत आपल्याला तो वापरायचा आहे. आणि कंटिन्यू करा. परत सिक्स डिजिट मागतो आहे, होत नाही आहे त्यांनी फॉरगेट करून टाकायचं. आणि आपल्या सिक्युरिटीसाठी पिन या ठिकाणी टाकायचं आहे आणि कंटिन्यू करा. Go to my profile. E K Y C has been successfully completed असा मेसेज आलेला आहे. गो टू my प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला दिसेल इथे complete E K Y C झालेला आहे. अशा प्रकारे मैत्रिणींनो, तुम्ही आपल्या अंगणवाडी ताईंचं, मदतनीस ताईंचं E K Y C complete करू शकता. परत एकदा तुम्हाला सांगते की अंगणवाडी ताईंचं करायचं असेल तर व्ह्यू प्रोफाईलवर जायचं आहे. व्ह्यू प्रोफाईलवर जाऊन आता मी ज्या स्टेप सांगितल्या त्याच तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. आणि मदतनीस ताईचं करायचं असेल तर मोरमध्ये जाऊन आपण जेव्हा update A W H profile आहे त्यावरती क्लिक करून आता सांगितलेल्या सर्व स्टेप तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. अगदी साधं सोपं आहे. कदाचित थोडा वेळ लागेल एकदा दोनदा, परंतु हे होणार नक्की.